लक्षात ठेवा, तुमच्या विद्यार्थ्यांसाठी स्टडी रूम, वाचनालय देणारा जो आहे त्याच नारळाला, शिलाई मशीनला, टीव्हीला आणि बस द्या, विजय करून बहुमताने निवडून द्या, एवढीच तुमच्या पुढे अपेक्षा व्यक्त करतोय. अनेक प्रश्न आहेत मित्र, अनेक प्रश्न अनेक आहेत, परंतु वेळ कमी आहे, खूप काही बोलायचं आहे, परंतु बोलण्यापेक्षा मी करता सुधारक आहे, करता, आणि मी तुम्हाला करून दाखवणार आहे माझ्या या पॅनलच्या द्वारे. कृपया विनंती आहे, एकदा जर हा संधी तुम्ही गमावली रे, पुन्हा पाच वर्ष रडत बसू नका आणि फक्त आणि फक्त या पॅनलला बहुमताने विजयी करा आणि मग बघा गावाचा चेहरा मोहरा बदलण्याचं कार्य आम्ही करणार आहोत. अर्जुन पाटील असतील किंवा मी आहे, आम्ही आता रिटायर आहोत, सेवानिवृत्त आहोत, आम्हाला काम नाही. आणि लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, आमचं पोट ह्या ग्रामपंचायतीच्या कमाईवर नाही. आम्हाला चाळीस हजार पन्नास हजार रुपये पगार शासन सेवानिवृत्ती देतंय. आम्हाला याच्यातून कमाई करायची नाही, परंतु फक्त माझ्या गोरगरीब गावकऱ्यांना, माझ्या बंधुभावांना, सगळ्या सगळ्या समाजातील लोकांना हे मिळवून देण्याचं काम मी करणार आहे. त्यासाठी आणि त्याचसाठी फक्त आम्हाला आम्हाला विजय करा, बहुमताने विजयी करा. धन्यवाद.
धन्यवाद सर. या ठिकाणी अतिशय सुंदर गोरीगावांच्या दैनंदिन जीवनातला प्रश्न तुम्ही सोडवण्याचं काम सोडवण्याचं वचन तुम्ही घेतलेलं आहे. त्या वचनाला साथ आम्ही अठरा तारखेला निश्चितच देणार आहोत. हो. गावकरी बंधू आणि भगिनींनो, त्यांनी सरांनी सांगितलं की दारूबंदी करणार आहे. का दारूबंदी करायचा का त्यांनी निर्धार केलेला आहे? कारण आपल्या घरातली जी मुलगी आहे, आपल्या घरातली जी आई आहे, आपल्या घरातली जो महिला आहे, तिने तर समजलं मला कुठल्या तरी गावाला जायचे, तिने समजलं की मला कुठल्या तरी देवस्थानला जायचे, एखाद्या विद्यार्थीने म्हणलं मला शाळेत जायचे, तिची हिंमत नाही एकट्यानं घराच्या बाहेर पडायची. कारण मी गावातल्या व्यक्तींना बदनाम करणार नाही की कुणावर आरोप करणार नाही. सांगतो, कुणाची हिंमत नाही एकट्या मुलीची शाळेत जायची, कारण वाटणं तिला कोणतरी वाईट नजरेनं बघणार आहे, तिला भीती वाटते कुठला तरी दारू पिऊन व्यक्ती काहीतरी शिवीगाळ करेल, मला अडचण करेल. आज हा प्रसंग आपल्या गावामध्ये घडलेला नाही. जर हे आपण वेळीच बंद केलो नाही तर येत्या वर्षामध्ये असेल, दोन वर्षामध्ये असेल, सहा महिन्यामध्ये असेल, आपल्या गावात नक्कीच अनर्थ घडणार आहे, याची आम्हाला चाहूल लागलेली आहे.
हा प्रसंग येण्याची वाट पाहू नका. वेळीच यावर महिलांनी विशेष सांगतो, महिलांनी तुमची हिंमत नाही बस स्टँडला येऊन थांबायची. या पाच वर्षापूर्वी हे नव्हतं. पाच वर्षापूर्वी तुम्ही निवांतपणे बस स्टँडला जाऊन कुठल्या तरी गावी जायचा निर्धार करत होता, पण आता शक्य नाही. हडवतीतून जर तुम्ही येत हडवतीला जर जायचं ठरवलं तर त्या ऑटोमध्ये एक दोन तुम्हाला त्रास देणारा व्यक्ती राहणारच आहे, राहत आहे. हे जर बंद करायचं झालं तर येत्या अठरा तारखेला
याले
कावेरी पांडुरंग लोहकरे यांचं नारळ चिन्हाच्या समोरील बटन दाबून यांनी प्रच-, यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
रख बकरी इकडे.
आणि येत्या अठ्ठावीस तारखेपर्यंत, अठरा तारखेला मतदान होणार आहे.
उद्याला
अठ्ठावीस तारखेच्या नंतर गावामध्ये कोणीही दारू विकल हे शक्य होणार नाही असं सर-, सरांनी वचन दिलेलं आहे. त्या वचनाला साथ द्यायचं काम विशेषतः मायमाऊल्यांना विनंती करतो. हे वचन आहे, हे आश्वासन आश्वासन आहे, हे बोंबीच्या देठापासून दिलेलं गेलेलं आहे. तुमच्याला तुम्हाला खोटं बोललेलं नाही. हे सिद्ध करून दाखवायची ताकद या पॅनलच्या प्रत्येक उमेदवारामध्ये आहे. म्हणून येत्या अठरा तारखेला कावेरी पांडुरंग लोहकरे यांचं नारळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. आकाश अनाराव वाघमारे यांचं चिन्ह आहे शिलाई मशीन, त्या शिलाई मशीन समोरील बटन दाबून यांना पण प्रचंड बहुमताने विजयी करा. त्याचबरोबर हरिबाबी नवाब मिया देशमुख यांचं चिन्ह आहे टीव्ही, त्या टीव्ही चिन्हासमोरील बटन दाब. ज्या ठिकाणी तुम्ही अठरा तारखेला जाचाल, तुमच्या वार्डमधील मतदानाची मशीन दिसली, दुसरं चिन्ह बघायचं नाही, दुसरीकडे लक्ष ठेवायचं नाही, फक्त चिन्ह बघायचं, नारळ दाबायचं बटन, फक्त फक्त चिन्ह बघायचं शिलाई मशीन, त्याच्या समोरील बटन दाबायचं, चिन्ह बघायचं टीव्ही, त्याच्या समोरील बटन दाबायचं, चिन्ह बघायचं बस, त्याच्या समोरील बटन दाबायचं. यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचा. आणि वीस वीस तारखेला निकाल आहे, बावीस तारखेला सरांच्या घ-, घरासमोर आपण जायचं. मी सोबत राहतो तुमच्या, सर्व महिलांचं नेतृत्व मी करतो. सरांच्या घ-, घरासमोर जाऊन त्यांनी आश्वासन दिले की दहा दिवसात दारू बंद करतो म्हणून. एकवीस बावीस तारखेला आपण त्यांच्या घरासमोर जाऊन चला दारू बंद करा हे त्यांना आपण ठ-, ठणकावून सांगू आणि त्यात मी तुमच्या सोबत राहणार आहे.
हो बरोबर.
त्याचबरोबर सरांनी सांगितलं दिवाबत्तीच्या खर्चाबद्दल, मी सांगतो या नालीबद्दल. हे नाली का म्हणून आहे, या पा-, ही नाली पाच वर्षात का रिकामी झाली नाही? ही रिकामी करण्याचा पैसा कुठे गेला? सरकार देतंय, सरकार नाली बांधायचा पैसा देतंय, नाली, नाली साफ करायचा पैसा देतंय.
मग हे कुठं गेलं? आता ह्याच्यावर बोलून काही फायदा नाही. हे पण पुढल्या पाच वर्षात कुठं जाणार नाही याची काळजी ह्या पॅनलचा प्रत्येक उमेदवार घेणार आहे. ह्या पॅनलचा उमेदवार सुशिक्षित आहे, निर्व्यसनी आहे, तुमचा समस्या जाणून घेणार आहे. मी सांगतो तुम्हाला, जर तालुक्यावर गरज पडली आकाशरावला फोन करा. काय आकाशराव, वचन देऊ का तुमच्या वतीनं? पोलीस स्टेशनला काम पडू द्या, तलाठी ऑफिसला काम पडू द्या, पंचायत समितीला काम पडू द्या, तहसील कार्यालयाला काम पडू द्या, जर या पॅनलच्या उमेदवारांनी तुमचं काम केलं नाही त्याला गावात थांबू द्यायचं नाही, यासाठी मी तुमच्या सोबत आहे. जर या पॅनलच्या उमेदवारांनी तुमच्या सोबत काम तुमचं काम न करता तुम्हाला खोटं बोललंय असं वाटलं, त्या दिवशी आपण त्याच्या घरासमोर जाऊ आणि त्यासोबत त्यासाठी मी तुमच्या सोबत आहे. यानंतर मी आकाश भाऊ यांना विनंती करतो, आपला विचार, आपलं मनोगत, सॉरी, यानंतर मी अर्जुनदादा लोहकरे यांना विनंती करतो की त्यांनी पॅनलचे विचार या मायमाऊली या मतदार बंधू आणि भगिनींच्या समोर व्यक्त करावा. अर्जुनदादा लोहकरे.
सर्व महामानव.